गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. अध्यात्म यात्रेचे ह्या प्रवचन मालिकेचे हे चौवेचाळीसावे प्रवचन पुष्प आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील त्रेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात मनुष्याने कर्मापासून का सुटू नये व देवालाही कर्म का करावे लागते हे समजून घेतले. आजच्या चौवेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण इच्छा शून्य असलेला आत्मज्ञानी व्यक्ती कसा असतो आणि अज्ञानी बंदिस्त व्यक्ती कसा असतो हे भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलीकडून समजून घेणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी देखील भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण समजून घेऊयात.
कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अस्थिर झालेल्या, अस्वस्थ झालेल्या, अशांत झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण विविध प्रकारे मार्गदर्शन करत आहेत आणि त्याला कर्म करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. हे विविध प्रकारचे मार्गदर्शन ऐकून, त्याचे श्रवण करून अर्जुनाचे चित्त स्थिर व शांत होताना दिसत आहे आणि अर्जुनाचा आत्मविश्वास बळावलेला आहे हेही स्पष्ट जाणवत आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो, भगवंता, गुरुराया, अहो आत्मज्ञानी व्यक्ती कसा असतो हे जरा मला समजून सांगा हो. शिष्याचा, भक्ताचा असा सात्विक प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्णांच्या मनामध्ये जणू काही आनंदाचा महासागरच ढवळून निघाला आहे की काय असे वाटत आहे. शिष्याचा हा सात्विक प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करायला सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, अरे जो मनुष्य त्याचे जीवन मूल्यावर, नैतिकतेवर आधारित ठेवतो व त्या प्रकारे जीवन जगतो तो मनुष्य आत्मज्ञानी आहे असे समज अर्जुना. असा मनुष्य अंतर्बाह्य आनंदी, शांत, स्थिर व साधेपणाने जीवन जगत असतो अर्जुना. आत्मज्ञानी मनुष्याचा माझ्यावर म्हणजेच भगवंतावर अत्यंत विश्वास असतो अर्जुना. त्यामुळे त्याची प्रत्येक कर्मे सत्कर्मात बदलतात अर्जुना. तो स्वतः सत्कर्म करत असतो आणि त्याच्या कर्मातून, त्याच्या वागण्यातून, त्याच्या वर्तनातून तो इतरांना देखील सत्कर्मे करण्यास प्रोत्साहित करत असतो अर्जुना. आधी केले मग सांगितले ह्या वचनावर त्याचा संपूर्ण विश्वास असतो. म्हणून त्याच्या सत्कर्माच्या वर्तनातून, वागणुकीतून तो इतरांना एक शब्दही न बोलता प्रोत्साहित करत असतो अर्जुना.
स्वतः नीतिमत्तेच्या मार्गावर, मूल्याच्या मार्गावर चालत असताना त्याच्या कर्माद्वारे तो इतरांना देखील नीतिमत्तेचा मार्ग दाखवत असतो अर्जुना. हे सर्व करत असताना तो स्वतःला कधीही असाधारण मानव आहे असे समजत नाही अर्जुना. तो सर्वसामान्य माणसाप्रमाणे, मनुष्याप्रमाणे जीवन जगतो, सर्वसामान्यात राहतो. प्रत्येक मनुष्याप्रमाणे तो देखील शारीरिक कर्म करत असतो अर्जुना. तो कधीही मी असाधारण मानव आहे असे सिद्ध करण्याचा किंचित देखील प्रयत्न करत नसतो अर्जुना. तो स्वतःला म्हणजे कर्त्याला, त्यांनी त्यांनी केलेल्या कृतीला म्हणजे कर्माला आणि त्यातून निर्माण होणाऱ्या परिणामाला म्हणजे कर्मफळाला, कर्ता, कर्म आणि कर्मफळ हे तिन्हीही माझ्या चरणी अर्पण करतो. म्हणून तो कधीही कोणत्याही कर्मबंधनात अडकत नाही अर्जुना. तो कधीही या भ्रमात जगत नाही की मी कर्म करत आहे. तो सदैव असे म्हणतो की तो भगवंत कर्म करण्यासाठी मला एक साधन म्हणून, माध्यम म्हणून वापरत आहे. त्यामुळे ह्या कर्मातून निर्माण होणारा परिणाम, कर्मफळ देखील त्या भगवंताचेच आहे. मी कोणीही नाही, मी करता नाही, याच्यावर त्याचा ठाम विश्वास असतो अर्जुना. तो कधीही अहंकाराच्या घोड्यावर स्वार होऊन स्वतःला मर्यादित करत नाही अर्जुना. मी करता नाही ह्या घोड्यावर स्वार होतो आणि अमर्याद असीम जीवन जगतो अर्जुना. तो कधीही आपल्या डोक्यावर ज्ञानाचे अनावश्यक भार घेऊन जगत नाही अर्जुना. तो अगदी साधे, शांत व स्थिर प्रतिभावान जीवन जगतो अर्जुना. त्यामुळे तो अज्ञानाच्या अंधकारात कधीही भरकटत नाही, कारण त्याला हे माहीत असते अर्जुना की हे कर्म भगवंत त्रिगुणांच्या आधारे आणि इंद्रियांच्या द्वारे, ह्या शरीराद्वारे भगवंतच करून घेत आहे. त्यामुळे त्याला कोणतेही विकार, वासना, इच्छा त्याच्या जवळ कधीच येत नाहीत अर्जुना. त्यामुळे तो अज्ञानाच्या अंधकारात भरकटत नाही.
स्वतःच्या केलेल्या कर्माबद्दल सदैव सतर्क, जागरूक असणारा व्यक्ती म्हणजे आत्मज्ञानी व्यक्ती आहे अर्जुना. आणि कर्म करत असताना कर्माचा अभिमान, कर्म केल्याचा गर्व त्याच्या चित्ताला, त्याच्या अंतःकरणाला, त्याच्या मनाला कधीही शिवत नाही अर्जुना. असा हा आत्मज्ञानी व्यक्ती असतो. तू देखील असाच आत्मज्ञानी व्यक्ती हो अर्जुना. तू एक सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी व्यक्ती आहेस. आत्मज्ञानी व्यक्ती होण्याची संपूर्ण संभावना तुझ्यामध्ये देखील आहे अर्जुना. पण याच्या विपरीत असणारा व्यक्ती म्हणजे अज्ञानी, बंदिस्त व्यक्ती असतो अर्जुना. अज्ञानी बंदिस्त व्यक्ती सदैव स्वतःला मी करता आहे, मी कर्म करत आहे अशा प्रकारच्या भ्रमामध्ये ठेवतो अर्जुना. त्याला वाटत असते की तो कर्म करत आहे, तो करता आहे, म्हणून त्याला हवे तसे कर्मफळ, कर्माचा परिणाम, कर्माचा निकाल प्रत्येक कर्मानंतर तो त्याच्या मनामध्ये आणत असतो अर्जुना. त्यामुळे तो कर्माच्या बंधनात अडकतो, बंदिस्त होतो, कधीही स्वतःला मुक्त पाहू शकत नाही अर्जुना. कर्ता, कर्म आणि कर्मफळ तिन्ही मी करतो, मी करता आहे असे तो समजत असतो. म्हणून तो सदैव अज्ञानाच्या अंधकारात भरकटतो, अनेक विकारांनी ग्रस्त असतो, अनेक वासनांनी ग्रस्त असतो. एक इच्छा झाली की पुढची इच्छा, ती इच्छा झाली की त्याच्या पुढची इच्छा, अशा अनंत इच्छा तो त्याच्या मनामध्ये आणत असतो आणि स्वतःला विकारांनी, वासनांनी, इच्छेनी, कर्मफळांनी बंदिस्त करतो अर्जुना. असा हा अज्ञानी आणि बंदिस्त व्यक्ती आत्मज्ञानी व्यक्तीच्या विपरीत जीवन जगत असतो. आत्मज्ञानी व्यक्ती जसा मुक्त असतो, त्याच्या विपरीत, त्याच्या विरुद्ध म्हणजे अज्ञानी व्यक्ती बंदिस्त असतो, कर्माच्या बंधनात अडकतो अर्जुना. त्यामुळे तू देखील तुझे युद्ध कर्म कर्माच्या बंधनात न अडकता, कोणत्याही प्रकारच्या कर्मफळाची, कर्माच्या परिणामाची अपेक्षा न ठेवता, निरीच्छ मनाने, निरपेक्ष मनाने, अलिप्तपणाने तुझे कर्म कर अर्जुना.
तू देखील एक आत्मज्ञानी व्यक्ती होऊ शकतोस, कारण तू माझा भक्त आहेस, तू माझा शिष्य आहेस, तू माझा प्राण आहेस, तू माझा श्वास आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस अर्जुना. मी तुझ्या हृदयात वास करत असतो अर्जुना. तू एक सात्विक व्यक्ती आहेस, त्यामुळे तू देखील कर्माच्या बंधनात अडकू नकोस अर्जुना. उठ, उभा राहा, तुझ्या पड-, समोर पडलेले शस्त्र उचल आणि तुझे कर्म, स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म करण्यास तयार हो अर्जुना. अशा प्रकारचे प्रोत्साहन, मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला करतात. आजच्या युगातील, कलयुगातील अर्जुनाला, सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्याने प्रत्येक कर्म करताना मी करता नाही हे सदैव स्मरणात ठेवावे. हा भाव मनामध्ये, चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये सदैव जागृत ठेवावे आणि आत्मज्ञानी व्यक्तीसारखे मुक्त जीवन जगावे. हाच संदेश आजच्या प्रवचन पुष्पातून भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील पंचेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात सजग आणि जागरूक व्यक्ती कसा असतो आणि आध्यात्मिक जीवनाचे शत्रू कोणते आहेत हे आपण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींकडून समजून घेणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.